श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आपले गुरुमाऊली नेहमी सांगतात, जनकल्याण योजनेत भाग घ्या आणि एकादशीची सेवा पण करा. खूप जण करतात, काही जण टाळाटाळ करतात. एका ताईंना या बाबतीत खूप छान अनुभव आला आहे. त्या ताईंचं नाव आहे रुपा अरुण महाजन, राहणार भुसावळ. त्या ताई त्यांचा अनुभव सांगतात. ताई म्हणतात, माझा अपत्य प्राप्तीचा अनुभव सांगत आहे. ताई म्हणतात पुढे, गुरुमाऊली कृपेने मी दर महिन्याच्या एकादशीला करत असलेल्या सेवेमुळे व जनकल्याण योजना सेवेमुळे अपत्य प्राप्तीतील अडथळे दूर होऊन जुळी अपत्य प्राप्तीचा अनुभव आला. जीवन आनंदी झाले. मी एक वर्षापूर्वी जनकल्याण योजनेत सभासद झाले असून मला लग्नानंतर अपत्य होण्यासाठी अडथळे येत असल्याने मी ग्रुपमधील सेवेकरी ताईंकडून एकादशीची सेवा करण्यासाठी मार्गदर्शन घेतले व मी नियमित ग्रुपवर येणारी आदरणीय दादासाहेब यांची दर एकादशीची सेवा मनोभावे करत असताना मला अनुभव असा आला, दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी मला एक मुलगा व एक मुलगी अशी जुळी अपत्य जन्माला आली. कोणतीही सेवा आपण मनोभावे केली तर त्याची फलश्रुती ही मिळतेच, यात शंका नाही. याचाच अनुभव आम्हाला आला आहे. मी माझ्या जवळच्या नातेवाईक, ओळखीच्या लोकांना ही या मार्गाबद्दल व जनकल्याण योजनेबद्दल माहिती देत आहे. मी मैत्रिणीचा फॉर्म भरण्यासाठी प्रतिनिधींना माहिती दिली आहे. अशीच सेवा माझ्याकडून स्वामींनी करून घेऊ. स्वामी भक्तांनो, बघा ताईंनी किती छान अनुभव सांगितलेला आहे. सर्व सेवेकऱ्यांनी सुद्धा जनकल्याण योजनेत भाग घ्या आणि एकादशी असो किंवा आपले नित्यसेवा असो, सर्व सेवा मनापासून करा. कोणत्याही सेवेला खूप असा वेळ लागत नाही, पण आपल्याला याचे खूप छान अनुभव येतील. आपल्या अडचणी संकट कमी होण्यास मदत होईल. एकदा अनुभव घेऊन तर बघा. सेवेकऱ्यांनो, तुम्हाला सदरची व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.